हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Expelled. Expelled हा एक्सपेलचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. एक्सपेल्डचा मराठीत अर्थ निष्कासित, निष्कासित करणे, जोराने बाहेर फेकणे, उत्सर्जन करणे, घालवून लावणे, हुसकणे किंवा हाकलणे होत आहे. एक्सपेल्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He was expelled from school for bad behaviour. दुसरा वाक्य आहे, The government has expelled a foreign diplomat for spying. तिसरा वाक्य आहे, All his supporters were expelled from the party. चौथा वाक्य आहे, He was expelled from the institute for breaking the rules.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.